नमस्कार, काय नाव म्हणलं तुमचं?
वैभव कदम.
वैभव
कदम.
काय मेल आहे का फिमेल आहे?
मेल.
मेल आहे का?
हो.
कुठला आहे गाव?
कुळक जाय कळसकरवाडी.
कळसकरवाडी.
हा.
काय आता काय जास्त कशासाठी यूज काय होतो?
हा, असं घरीच म्हणजे असतं, म्हणजे राखण्यासाठी जास्त करून.
राखण्यासाठी. मीटिंग वगैरे काय
अजून नाही कधी केली.
कधी केली नाही का? किती वर्षाचा आहे?
तीन वर्ष.
तीन वर्षाचा आहे का?
हो. अ, अच्छा. कसं आहे हत्यार? लय काम काढलं आहे ना. ऐकते वेळ जा. ते बिस्किट दे नाही, खाय ना बिस्किट.
नाही काल.
आहे बोलतो.
कुठून घेतला होता?
जर्मनवरून इम्पोर्ट केलाय.
जर्मन इनपुट करेला का?
अरे यार, ये की बाबा.
किती महिन्यात असताना आणलाय?
हा,
किती महिन्यात असताना आणला?
सहा महिन्याचं.
सहा महिन्यात असताना आणला का?
हॅलो. हो, चालूच आहे.
कितीला घेतलं?
पन्नास हजार.
पन्नास पन्नास हजार.
हजार. हॅलो, कधी येते? हा.
होय, मीटिंग वगैरे केली का नाही अजून?
अजून नाही केली मी.
नाही का अजून केली?
हजार रुपये.
मीटिंगला किती चार्ज घेतात?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये. पंधरा हजार रुपये चार्ज.
सेफ्टी पर्पजसाठी
हो.
किंवा याची पिल्ल सुद्धा सेल करू शकतो आपण.
हो.
काय रेंजने जातात प्युअर पिल्ल?
प्युअर कसं आहे असेल ना तर चाळीस पन्नास हजार रुपयापर्यंत जातो. म्हणजे डॉक्युमेंट आहेत ना याचे.
शंभर टक्के प्युअर क्वालिटी.
हो.
डॉक्युमेंट आहेत का?
हो.
बरं, ह्या ब्रीडमध्ये जर समजा आपल्याला प्युरिटी जर बघायची असेल, कोणत्या कोणत्या पॉईंट बघितले पाहिजेत आपण?
त्याचं आता पायावरून पण कळत याच्या. पाया पायावरून पण कळत यायचं.
पायामध्ये काय वैशिष्ट्य?
म्हणजे हे क्रॉसचं वेगळं असतं याचं पाय वगैरे, आणि ह्याचं जे असतात ना पाय नखा वगैरे अशा नसतात याच्या.
हा.
ह्याला वॅक्सिन वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या असेल प्रॉपर?
वॅक्सिनेशन असतं, तीन महिन्याला असतं वॅक्सिनेशन.
तीन महिन्याला वॅक्सिन हो. नाही तर हे पूर्णपणे असं एकदम लाळ वगैरे सगळ्या बाकीच्या गोष्टी, काही इन्फेक्शन वगैरे नाही तसं काय?
नाही नाही, काय नाही,
घरात लहान मुलांना वगैरे बाकीच्या गोष्टी काहीच नाही, पूर्ण सेफ.
काहीच नाही, काय वजन तर नाही केलं असेल पन्नासच्या वर आसपास.
आतापर्यंत काय ह्याला मागितलं का किंवा काय सेलिंग म्हणलं तर किंवा काय ह्याला काय मागणी वगैरे आली का आता?
तशी मागणी आली पण आपण विकतच नाही ना.
तरी कितीपर्यंत मागितलंय?
असं नाही, तसं आम्ही विकणार नाही तर त्यामुळं.
बरं, तुम्ही विकणार नाही, पण समजा ह्या क्वालिटीचा समजा आपल्याला एखादा मेल किंवा फिमेल घ्यायचं म्हणलं त्या एजची, तर अं, काय प्राइस होऊ शकते सध्या?
तर आम्ही घेतलं लहान असताना पन्नास हजार रुपयाला,
किती महिन्याचा होता त्यावेळेस?
तेव्हा सहा महिन्यात होता.
सहा महिन्यात असताना पन्नास हजाराला घेतला.
हो
आता ब्रीडिंगच्या पर्पजसाठी याचा भरपूर यूज करू शकतो ना माणूस, त्यातनं पिल्लं वगैरे सेल करू शकतो, इन्कमचा सोर्स चांगला आहे म्हणजे थोडक्या प्रकारे.
हो,
मग त्यामुळे मी विचारलं की साधारणतः किंमत किती होऊ शकते, एक लाख, दीड लाख, दोन लाख?
पिल्लाची किंमत होईल की तरी पन्नास हजार पर्यंत होईल.
होय.
आताच आपण बघितलं की डॉबरमॅन ही जात अ,
असा ब्रीडिंगसाठी असा मेल नाही मिळू शकत सेपरेट.
नाही, आपल्याकडे नाही अवेलेबल.
अस्सल शिकारी आणि अ, ज्यांना मालकाविषयी प्रेम असतं, पण
हेड साईज जास्त मोठी दिसते याची बाकीच्यांपेक्षा,
हम्म.
मालकाच्या घरात आणि इस्टेटपाशी कोणी वक्र वाकडी नजर केली तर त्याच्यावर ते स्वतःची वक्रदृष्टी करतात.
रुंद आहे जास्त.
असे डॉबरमॅन प्रोस्टॅटिक असतात, उंच असतात आणि साधारणतः.